नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुमच्यासाठी रेस्टॉरंट स्टाईल जिरा राईसची रेसिपी घेऊन आलेली आहे. हा जीरा राईस एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवलेला आहे. तुम्हाला हा जीरा राईस रेस्टॉरंट स्टाईल बनवायचा असेल तर काही मस्त अशा टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेल्या आहेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा. म्हणजे तुम्हाला जर रेस्टॉरंट स्टाईल जर जीरा राईस बनवायचा असेल तर तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बनवा. एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम सुट्टा असा हा जीरा राईस होतो. तुम्ही बघू शकता की मी जो जीरा राईस बनवलेला आहे किती मस्त आणि एकदम सुटसुटीत असा झालेला आहे. बघितले की तोंडाला पाणी सुटते. चला आपण आता व्हिडिओला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण हा तांदूळ ज्यावेळेस भिजवून घेतो ना त्यावेळेस भिजत झाला स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला भिजत घातल्यानंतर आपल्याला एक 10 मिनटं असाच तांदूळ ठेवायचा आहे. तो कोरडा तांदूळ ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. त्यानंतर एक 5 मिनिटानंतर आपल्याला कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये तुम्ही तेल किंवा तूप टाकू शकता. तेल किंवा तूप गरम झाल्यानंतर मोठे 2 चमचे हळदीचे आपल्याला ह्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि जिरे मस्त खुले तडका बसला की आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपण जो कोरडा चांदतारा तांदूळ शिजत ठेवलेला होता तो आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्या अगोदर थोडंसं मी तूप आणि मीठ ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि नंतर हा कोरडा भिजत ठेवलेला जो स्वच्छ धुतल्यानंतर चांदतारा तांदूळ होता तो मी आता या कुकरमध्ये टाकलेला आहे. आणि जोपर्यंत उकळत नाही तोपर्यंत आपल्याला कुकरला झाकण लावायचं नाही आणि जास्त शिट्ट्या अजिबात करायच्या नाहीत. 1-2 शिट्ट्या खूप आहेत ह्याच्यासाठी. आता आपण ह्याला शिट्ट्या करण्यासाठी झाकण लावूया आणि एक 5 मिनटं आपल्याला असंच गॅस ठेवायचा आहे. सुरुवातीला 2 मिनटं आपल्याला आहे ना ते गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला 2 शिट्ट्या झाल्या की गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपला मस्त असा जीरा राईस रेस्टॉरंट स्टाईल बनवून झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. त्यानंतर तुम्ही बघू शकता की एकदम मऊ सुटसुटीत असा आपला चांदतारा तांदळाचा जीरा राईस बनवून झालेला आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने घरी बनवून खाल्ला तर तुम्ही विकतचा जीरा राईस अजिबात खाणार नाही. तुम्ही बघू शकता की किती मस्त आपला जीरा राईस बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने जीरा राईस नक्की बनवा. आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.